दीड लाख लिटर इंधन भरलेलं विमान मेडिकल कॉलेजवर आदळलं आणि प्रचंड इंधन भरलेल्या विमानाचा स्फोट झाला. प्रवाशांच्या अक्षरशः चिंधड्या चिंधड्या उडाला. काल त्या विमानातून एकमेव वाचलेल्या प्रवाशाची अख्खी जगभर चर्चा झाली. ते विमानाच्या अकरा ए या सीटवर बसले होते. विमान खाली कोसळले, स्फोट झाला, त्या क्षणात त्यांना उडून बाहेर फेकलं गेलं. साडेचारशे फुटांवरून खाली पडले, पण त्यांना खरचटल्याशिवाय दुसरं काही झालं नाही. चाळीस वर्षांचे रमेश विश्वासकुमार मूळ भारतीय असून ब्रिटनचे नागरिक आहेत. त्यांच्या या वाचण्याला सगळे चमत्कारच समजत आहेत. त्यांनी सांगितलं, जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा फक्त सगळीकडे मृतदेह आणि मृतदेहच होते. मला खूप भीती वाटली. त्यानंतर मी कसाबसा उभा राहिलो आणि पळायला सुरुवात केली. रमेश सुखरूप आहेत. त्यांच्याकडून संपूर्ण घटनेची माहिती घेण्यासाठी लोक गर्दी करतायत, पण ते छोट्या मोठ्या जखमांवर उपचार घेत आहेत. अत्यंत दुर्दैव म्हणजे दोन छोटी छोटी आवळीजवळी मुलं, त्यांच्यापेक्षा थोडीशी मोठी अशी एक मुलगी आणि तिचे आई वडील, असं संपूर्ण अख्खं कुटुंब जळून खाक झालं. छोट्या छोट्या चिमुकल्यांचा तर चिंधडा चिंधडा उडाला. या विमानात एकूण एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन अशी प्रवास करत होती. अकरा लहान मुलं, दोन नुकतीच जन्मलेली नवजात बालकही होती. अगदी देवानंच वाचवलं म्हणल्यासारखं भूमी चव्हाणही वाचली, कारण तीही त्याच विमानाने लंडनला जाणार होती, पण तिला ट्रॅफिकमुळे वेळेत पोहोचता आलं नाही. दहा मिनिटे उशीर झाला, तोपर्यंत विमान सुटलेलं आणि क्षणात आदळल्याची बातमीच मिळाली. बाप्पानेच मला वाचवलं, भूमी चव्हाणला आनंदाश्रू आवरेनात. लंडनला जाणारं विमान अगदी केवळ एक मिनिटाच्या आसपास विमानतळापासून म्हणजे अहमदाबाद विमानतळापासून उड्डाण केलं आणि काही सेकंदात खाली मेडिकल कॉलेजवर जाऊन आदळलं. एवढं मोठं विमान पडल्यावर एकच गोंधळ उडाला आणि विमानात एकूण दोनशे बेचाळीस जण प्रवास करत होते आणि अगदी विमानाचा चक्काचूर झाला. विमान कोसळल्यावर त्याचे तुकडे तुकडे होऊन सगळीकडे विखुरले गेले. मोठीच्या मोठी आग लागली. रमेश या सुदैवी प्रवाशाला सोडून दुर्दैवाने सगळेच्या सगळे प्रवासी जळून खाक झाले. कोण पूर्ण जळालं तर कोण अर्धवट जळलेलं, त्यांची ओळख हे पटेना. एका दुर्दैवी महिलेचं मुंडकं तुटून ग्राउंडवर पडलं आणि तुटलेल्या मुंडक्याबरोबर आपल्या विचित्र भारतीयांनी सेल्फी काढायला एकच गर्दी केली. या विमानाचे पायलट, क्रू मेंबर्स जळून खाक झालेत. प्रवाशांची ओळखही पटेना. त्यांची डी एन ए चाचणी करून त्यांच्या कुटुंबाकडे सोपवू असं गृहमंत्र्यांनी सांगितलं. काल विमान जोरदार मेडिकल कॉलेजवर आदळलं आणि त्यात मेडिकलचे विद्यार्थ्यांनीही जीव गमावला. बरेच प्रवासी अनेक स्वप्न घेऊन लंडनला जात होते. त्या दोन परदेशी पाहुणे उद्योजक असलेल्या लंडनच्या दोघांनीही जीव गमावला. भारत फिरल्याच्या नंतर त्याने भारताला निरोप देताना एक व्हिडिओ केला, चहा घेतला आणि आता घरी जायला आम्ही खूप उत्सुक आहोत असंही सांगितलेलं. पण विमानाच्या दुर्दैवी अपघात झाला आणि त्यांचं सगळं आयुष्य संपलं.
ज्यांच्या मनात क्षणभरही कधी अशा दुर्घटनेचा विचार आला नव्हता. देवा, अशी वेळ का आणलीस? त्या प्रवाशांच्या कुटुंबियांना धैर्य दे. सर्व जीव गमावलेल्या प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली. सविस्तर आणि रोखठोक बातम्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Like, share and subscribe.